हॅलो नमस्कार, Shaila Mrs faujii YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज ना मी आणि रुपालीताई चाललो आहे. कुठे चालली रुपालीताई?
डायमंड वॉटर पार्कला वॉकिंगसाठी.
हां, आजपासून आम्ही वॉकिंग चालू केलेली आहे. हे हॉटेल आहे बघा. छान, ह्या हॉटेलमध्ये कधीतरी यायला पाहिजे.
कोकण दरबार व्हेज नॉन व्हेज.
आता श्रावणात तर नाही, कारण हे कोकण दरबार म्हणजे जास्त नॉन. हे बघा शेतात सगळं कुरडू, आमच्या सातारा साईडला न्यायला कुरडू म्हणतात. सगळं शेतात उगवलं. या साईडला हॉटेल आहे बघा, कांचन शिवार म्हणून आहे. या साईडला भरपूर प्लॉटिंग झालेलं आहे. डायमंड वॉटर पार्क आहे समोर.
चला.
हे आहे मैत्री पार्क.
तिकडे.
ह्या साईडला प्लॉटिंग आहे, विक्री पण चालू असेल. पाठीमागं आपण आलो होतो ना तेव्हा होतं विक्री चालू आहे ना, आणि काम पण चालू झाले प्लॉटचं. आपली एक मैत्रीण होती ना इकडे ह्या साईडला घेतलेलं.
आतमध्ये असेल ना.
हां, कुठेतरी असेल काम चालू होतं म्हणत तिचं. छान झालं डेव्हलप पण. बघू शकता, कोणाला घ्यायचं तर बघा, बिल्डरचा नंबर वगैरे आहे. ओम साई. तर हे समोर काय दिसतंय, डायमंड वॉटर पार्क ह्या साईडला आहे. हा डोंगर आहे. मी रुपाली तिकडे चालले वॉकिंगला. भुईमुगाच्या शेंगा आहेत काय हो? वा, छान आलाय भुईमुग. शेत कुणाचं आहे त्यांनी इथे शेंगा पेरलेत बघा. मस्त चालेल, त्याला फुलं पण लागले तो. मी रुपाली ताई शूट करत करत आलो ना, त्यामुळं आम्हाला 30 मिनटं लागली इथं यायला आमच्या घरापासून. तसं जवळच आहे, 20 मिनटं यायला पाहिजे ना. चला म्हटलं आमचं शूट पण झाला, व्हिडिओ पण मस्त एन्जॉय करत आम्ही दोघी चाललेलो आहे. हे इकडे पाईपलाईनचं काम चालू होतं ना मध्ये, त्याच्या पाईप आहे तिकडं. इथं पण हॉटेल आहे हां,
तिथूनच गेले ना ती पाण्याची पाईपलाईन.
कोकण दरबार इथं पण आहे का? त्याच्यामुळे असं ह्या साईडला भरपूर रहदारी चालू आहे आणि पाईपलाईनचं काम पण चालू आहे ना. तर किती छान निसर्ग आहे, डोंगर पण आहे, बघू शकता. आर्मीवाल्यांची सोसायटी इकडं कधीपासून झाली? अच्छा, ती मला वाटतं अभिलाषावर 3 ह्या साईडला आहे ना. अभिलाष विमान पण येते बघा. एरोप्लेन आपलं जवळ पॉईंट आहे ना, एरोप्लेन चाललेलं आहे, बघू शकता. खूप छान निसर्ग आहे इथला, है ना.
डोंगर बघा, डायमंड वॉटर पार्कचा आहे. किती छान हिरवळ आहे. वरतून शूट करूया जरा अजून. रुपाली ताई येत आहेत डोंगर चढून.
किती दम लागतोय.
त्यांना तरी प्रॅक्टिस आहे. भाऊ जेव्हा पण सुट्टीला येतात ना,
तेव्हा एकदा तरी घेऊनच येतात या डोंगरावर.
येतात तुम्ही आपण.
चढायला आहे सोपं, पण उतरताना प्रॉब्लेम होतो.
हां. तर आम्ही आलो आहे डायमंड वॉटर पार्क त्या डोंगरावरती, मी आणि रुपालीताई. तर इथून आमचं पुणं दिसते बघा, किती छान आहे बघा निसर्ग, छान वाटतं ना. ही आहे ना समोरचं एकदम समोर बिल्डिंग आहेत ना, हे अभिलाषा 3 आहे. आणि तिकड समोर टर्न दिसतोय ना सेकंडवाला अभिलाषा 2 आणि फर्स्टवाला अभिलाषा 1, हे तीन आहेत है ना. पण ते फ्लॅट खूप महाग आहेत, 1-2 करोडचेच आहेत आपल्या.
घेतलेत ना?
हां, जेव्हा आम्ही मुंबईमध्ये पोस्टिंग होतो ना तेव्हा आम्हाला सांगितलं होतं इथं घेता, तेव्हा 35 लाखाला होते हे फ्लॅट त्यावेळेस. म्हणजे ते अभिलाषा घेतलं होतं आम्हाला ऑफिसर लोकांनी, म्हणजे सांगितलेलं युनिटमध्ये असं पुण्यात आपली स्कीम माझ्या चालू आहे, 35पर्यंत जाईल, कोणाला घ्यायचं काय, पण तेव्हा हां, डिफेन्स लोकांसाठी.
सोबतच्या कोणी घेतलेलं का? डिफेन्ससाठी का?
पण तेव्हा आपल्याला कसं होतं, एवढं पेमेंट नव्हतं ना, आणि 35 लाख लय वाटले तेव्हा. आता तोच फ्लॅट 1-1.5 करोडचा आहे. रजनीताई सांगत होत्या.
तेव्हाच डेअरिंग करायला पाहिजे होतं ना.
तर किती छान आहे आमचा पुण्यातला नजारा सांगा. तर आजचा व्हिडिओ आमचा कसा वाटला डायमंड वॉटर पार्क है ना. तर इथंच थांबूयात, उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.